नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो दुधोंडीच्या ओपनच्या मैदानामध्ये. फार सुंदर असं मैदान पार पडतंय सकाळपासून आणि आज पिस्टन 2211 पुन्हा एकदा कमबॅक केलं आहे, जबरदस्त कमबॅक केलं आहे आणि फायनलचा गुलाल घेतलाय. ओंकार दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील आज अक्षरशः वर येत होता सेमी पळून आल्यानंतर पिस्टन डोळ्यातून अश्रू होते आज.
आज एक महिन्याचा संघर्ष होता.
हां,
एक महिना आज कंप्लीट झाला, आपल्या बैलाला गुलाल नव्हता. लय मेहनत कष्ट, बैल रोज गुलात मैदानात जायचो, कुठंतरी काहीतरी उन्नीस वीस व्हायचं, बैल दुसरा बाहेर जायचा, काय ना काहीतरी घडतच होतं. पण आज एक महिन्यानंतर अखेर गुलाल लागला बैलाला.
काय नेमकं काय चुकत होतं नेमकं? पिस्टन कमी पडत होता का तुमचं काही प्रॉब्लेम होता?
बैल कमी पडत नव्हता का आपलं इथून, पण काय शेवटी नशीबच साथ देत नव्हतं. आज एक महिना झालं बैल मस्त जीव तोडून पळत होता, पण काय ना काहीतरी कुठंतरी चुका येत होत्या.
हां,
आज बऱ्याच दिवसांनी अखेर संघर्ष म्हणजे लय मेहनत, आणि आज बैल 15 दिवस बैल आरामात ठेवला जरा, बैलाला घरी आवताला वगैरे पाहून टाकून बैलाला फेरं टाकले घरी. त्याच्यानंतर आज बैल काढला. आज जसा बैल पहिला पळत होता ज्या गतीला त्या गतीने आज बैल पळाला.
ते स्पीड पुन्हा एकदा जाणवलं. आज वाघवाडीचा रोमन आणि आपला पिस्टन पाहिला, प्रथमच जोडीचं नियोजन झालेलं का कसं?
पिस्टन हो, प्रथमच हो.
पहिल्यांदाच.
रात्री नियोजन झालं अचानक. रात्री या 9 वाजता नियोजन झालंय. आप्पाचा आमचा कॉन्टॅक्ट झाला, आप्पा ड्रायव्हर कारुंड्याचा, त्यांनी आपली गाडी आणली. सनी बी आणतो गाडी, त्याचा काही विषय नाही, त्याचाच बैल आहे. त्यामुळे
काय शिकायला मिळालं या संघर्षाच्या काळामध्ये? कारण एक म्हणतात ना काय रोज यायचं आपलं गाडीमध्ये बैल घेऊन यायचं, परत मार खाल्ला की परत घरी जायचं.
लय म्हणजे लय खूप काय शिकाय भेटायच्यातून.
हा,
ज्यावेळेस बैल आपला कुठंतरी गुलाल नसतो ना, चांगली चांगली बी आपली मजा घेणारे असतात, आपले घरचे बी मजा घेत असतात आपली त्यावेळेस, पण त्याचा आपण खाचायचं नसतं एवढं मात्र नक्की की घरचे बी कधी कधी आपण मैदान मार खाऊन गेले, घरचे काय जाताय येताय मार खाऊन येताय का आहे का नाही, घरचे तर आपल्याला आशीर्वाद असतात, बाहेरच्यांचं तर लय आणि बोलणारे ट्रोल करणारे त्यांचं तर काय, पण ज्याचं त्याला माहीत असतं शेवटी काय करावं लागतं, काय किती आत बाय लागतं ते ज्याचं त्याला माहीत असतं, कष्ट किती घ्यायला लागतं.
काय घरी काय सांगायचं की एक प्रकारे पिस्टनवर विश्वास आहे. घरी काय सांगायचं की बाबा पिस्टन घेणार की एक ना दिवस एक दिवस म्हणजे चालूच आहे ते.
एक दिवस मी आपलं बघायचं, स्टेटस ठेवायचं, एक दिवस नक्की येणार एवढं मात्र माहीत होतं. मी स्टेटस ठेवायचो, आज नाही उद्या, उद्या नाही परवा, पण एक दिवस मात्र नक्की येणार एवढं मात्र होतं. ज्या दिवशी आपला दिवस येणार त्या दिवशी आपला गुलाल असणार, पण आणि त्या दिवसापासून आपला परत दिवस चालवणार. आणि थोडेफार असतात, थोडे पण वाईट दिवस बी चांगलेच असतात, वाईट दिवस बी त्याच्यातून आपल्याला काही चांगल्या गोष्टी शिकायला भेटतात. रोजच आपल्याला गुलाल आणि चांगल्या गोष्टी तर त्यातून आपल्याला काही शिकायला भेटत नाही.
मला
आणि बैलगाडी क्षेत्र असं आहे, त्यातून बरंच काही शिकायला भेटतंय. लय ज्यावेळेस बैल पोहतो त्यावेळेस बी आणि ज्यावेळेस बैल कमी पोहतो ना त्यावेळेस भरपूर काय शिकायला भेटतं. चांगली चांगली जे आपल्या पुढे झुकत असते ना ती बी आपल्यावर वर मान करून चालतात ज्यावेळेस आपला वाईट काळ असतो त्यावेळेस.
मग त्यावेळेस आपला बैल गुलाल आहे, त्यावेळेस आपण त्यांना उत्तर द्यायचं सगळ्यांना, कमबॅक कसा असतो.
एक पायाला जरा थोडंफार लागलंय पाठीमाग, पुढच्या पायाला सेमीला जाताना लागलेलं, तरी पण त्यानं जिद्दीनं पळून आज नाव राखलं म्हणावं लागेल.
हो बैल सेम. हो, आज पळाला म्हणजे आज आमच्यासाठी पळाला आज अखेर शेवट म्हणजे त्याने आज इथं संघर्ष संपवला शेवटी. लय एक महिना दीड महिना आज असा का लावला, यायचं मैदानात जायचं बिना गुलालाचं. पण आज त्याने ठेवले काय म्हणजे त्याने आपल्याला काय असं त्याने काय असं काय आपलं काय नाही की त्याने रोजच गुलाल राहून त्याने इथून मागं 4 वर्ष बैल आदतपणापासून पोहतोय, त्याने आपल्या कधी मान खाली करून दिली. थोडेफार असतात वाईट दिवस लोकांची बैल, आपला बैल जसं बारीक 8 महिन्याचा असल्यापासून कंटिन्युअस नावात आहे आणि गुलालात आहे. लोकांची बैल ज्यावेळेस आदतपणा दुसऱ्यात पळत होती ती बैल आता बघायला बी नाहीत मला. नाही याच्याबरोबरची जी आदत दुसऱ्यात पळत होती बैल बघायला बी नाही, त्यांना गट बी गावत नाही, बैल मैदानात नाहीत.
एक
हे बैल आज 4 वर्ष झालं सलग पळतोय, आता हे 5 वर्ष होईल अजून मी बैल पळतोय ना, अजून 2-3 वर्ष बैल हटत नाही त्याच्या मागं.
त्याच त्याच फुल फॉर्म मध्ये पळतो म्हणावं लागेल.
हो त्याच बैल फुंबा अजून 2-3 वर्ष हटत नाही आणि त्याच्या मागं आपण अजून 2 हत्यार तयार केलेले आहेत.
मल्हार, सोने.
मल्हार आहे, सोन्या आहे, तो काय दोन्ही खांदे कडाचा बादशाह आहे. ते सोन्या तर काय ईर्ष्येचा हत्यार म्हणता येईल, लय ईर्ष्य आहे त्या बैलाला. तर एक दोन मैदान थोडासा बाहेर जात होता, गंडवत होता बैल, तर ह्यो बी तसं हेच देत नव्हतं, यशच येत नव्हतं आपल्याला. पण आता 2 मैदान सोन्या बी चांगला पळालाय आणि तो बी आता चांगलाच कमबॅक करेन मोठ्या मैदानात 100%.
आज कसं काय कोणाला समर्पित करायला विजय आज?
आज समर्पित तसं तर आप्पा ड्रायव्हर आणि सनी ड्रायव्हर समर्पित करतात.
हा,
आज आप्पांनी रात्री 9 वाजता मी फोन केला आप्पांनी की आपण नियोजन करू, ते बी काय नाही काय म्हणले नाही, करू म्हणले. आज त्यांना आजचा गुलाल यश हे समर्पित त्यांना करू.
एक तुमचं
आणि आमच्या बी पोरांनी एवढं आज एक महिना कधी मार खातो पण कधी पोरं अशी माघार नाही घेतली पोरांनी आमच्या, यायची एक दिवस येईन म्हणायची पोरं, चला मैदानात जाऊ.
आज बरीचशी जण दिसते आज भरपूर
ओ पोरं कधी हटत नाही बायला बसून, जो पण बायला गुलाल चिकटत नाही तो पण बायला गुलाल न्यायचंच, हे मात्र डोक्यात असतं पोरांच्या. आम्ही आदबाईचं गरिबी आवताला आम्ही <clears throat> एवढीच पोरं असायचं, आम्ही आवताला हाणायचो पवनी फेर टाकायला बी पोरं कधी माघार घेत नव्हते. एक दिवस येईन म्हणायची नक्की आणि मैदानात यायचो आम्ही. पण आज एक महिन्यानंतर आज गुलाल लागला बायला आणि मेहनतीचं फळ कुठेतरी भेटलं.
पिस्टनचं आणि तुझं बॉन्डिंग वेगळं आहे, म्हणजे म्हणतात ना एक त्याला पण कळतं काय बाबा काय बोलायचं ते, मुकाय जनावर पण त्याला कळतं सगळं.
हो त्याचा बी त्याच्यावर लय त्याच्या एवढा जीव कोणावरच नाही, ना घरच्यांवर ना दारच्यांवर कोणावर जीव नाही. जे आहे ते आहे मनातली गोष्ट ना, त्याच्या इतका जीव कुणावरच नाही. म्हणजे कुठल्या बायला म्हणजे घरच्या ना कुणावर घरच्यांवर नाही, कुठल्याच गोष्टीवर माझा एवढा जीव नाही.
ना कुठल्या मुलीवर आहे ना कुठल्या ह्याच्यावर आहे. हा,
म्हणजे बायला जेवढा जीव आहे ना तेवढा जीव नाही. मग बायला नंतर आई वडिलांवर तर काय आई वडिला गुरुचे ते काय आई वडिलांचा जीव कधी तर कमी होत नाही, पण त्याच्यावर लय जीव आहे, त्याच्या इतका जीव कुणावर नाही तेवढा त्याच्यावर जीव.
बापूंचा कॉल झाला का नाही काय?
तो झाला बाप्पांचा.
काय म्हटले बापू?
बाप्पांना माहीत बी नव्हतं आज आम्ही पळालो सकाळी.
बर बर.
बाप्पांना काय माहीत नव्हतं, सकाळी फोन आला बैल नाही, म्हणलं आलोय मैदानावर पळायला.
मगाशी फोन केला तर म्हणलं राहिले आहे गाडी, म्हणजे राहिले का गाडी, हो म्हणलं राहिले.
लय खुश झाले असतील मग.
हो, बापूंचं काय नसतं, बापू आले मैदानात तरी कुठे दिसणार मी नाही, मैदान कुठेतरी बसलेले असतात, त्यांचं काय नसतं.
चालतंय, नक्कीच टीमचं यश आहे आणि इथून पुढे पण आपल्याला आता सुरुवात होईल.
सुरुवात आता गुलाल चिकायला, एकदा एकदा गुलाल चिकायला मग नाही तुटून देत गुलाल.
100% चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.